श्रुती.
स्मृती.
स्मृती.
श्रुती.
श्रुती.
स्मृती.
स्मृती.
मुती नाही.
स्मृती.
स्मृती, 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 स्मृती.
आता हे अर्धा कप पाणी.
हाय मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. आज घरामध्ये सत्यनारायणची पूजा आहे आणि पूजेमध्ये काय काय कामं केले आणि पूर्ण जेवण बनवलं आहे ते पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवणार तुम्हाला. तर पुढचा ब्लॉग बघत राहा तुम्ही, आम्ही किती मेहनत घेतली आहे आणि किती कामं केले आणि सत्यनारायणच्या पूजेमध्ये किती कामं करायला लागतात तेही बघा. आणि कोण कोण घरामध्ये पाहुणे आले, काय काय झालं आहे मध्ये दाखवणार तुम्हाला. तर पुढचा ब्लॉग बघत राहा तुम्ही, आम्ही किती मेहनत घेतली आहे आणि किती कामं केले आणि सत्यनारायणच्या पूजेमध्ये किती कामं करायला लागतात तेही बघा. आणि कोण कोण घरामध्ये पाहुणे आले, काय काय झालं आहे पूर्ण तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसणार. आणि सर्वात जास्त आम्ही किती मेहनत केली आहे. आणि असं नाही का मी एकटा आहे, भरपूर जण आहे. माझे मेहुणे पण आहे छोटे मोठे, खूप आम्ही वर खाली केले. आणि आम्ही तिसऱ्या माळ्यावर राहतो, तिसऱ्या माळ्यावर राहून पण आम्ही वर खाली केले, किती कामं केले, किती कटिंग केले. आणि जेवणासाठी आम्ही कोणाला बाहेरनं बोलवलं नाही आहे. हे पूर्ण जेवण माझ्या बायकोनी केलं आहे आणि तिने पण कधी केलं नाही हे जेवण, पण तिने फर्स्ट टाईम हे ट्राय केलं आणि एवढं 100-150 माणसांचं जेवण तिने बनवलं आहे. तर तुम्ही बघा आम्ही किती मेहनत केली आहे आणि तिने किती प्रकारे छान जेवण बनवलं आहे. आणि जेवण भरपूर जणांनी खाल्लं आणि बोलले पण का बाबा खूप छान जेवण झालं आहे, तुम्ही बाहेरनं कोणाला बोलवलं आहे का? पण आम्ही बोललो का नाही, हे माझ्या बायकोनी बनवलं आहे आणि तिने फर्स्ट टाईम बनवलं आहे आणि फर्स्ट टाईममध्ये खूप छान जेवण बनवलं आहे.
श्री हरी जगत पिता दूर करी ऐका सत्यनारायणाची कथा.
मामीला पण द्या.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी.
ए बाबा,
मार्गानी, नाव भरलेली
मामी, या हळदी कुंकू टाकायला.
रीत पाहण्यास आला पूजनाची, उल्कामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणास याचावे.
या.
घराशी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शीलवान. तयास नव्हते काही संतान, केला नवस म्हणून वाण्यान. पती पत्नीला झाली जाण, कन्या ही झाली त्यास रूपवान.
मला बारीक बारीक करायचो.
कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे.
एवढ्या जाड्या जाड्या बटाटा तू खाशील का?
कमी कर बाळा.
व्रत नवसाचे गेला विसरून, फिरले दोघांचे चंद्रकेतूच्या महालातून.
टाका नाही.
अभी मजा आएगा ना भिडू.
चालू ठेव.
आता राडा घालावा लागला.
खोबऱ्याला पाणी खूप लागतं.
मौरी.
ए, हा व्हिडिओ नाही बनवते बरोबर.
तुम्ही पकडा, मी माझं मी करते.
नाही नाही.
तुम्ही नाही नाही, काढा गणेश, मी करते.
I am अरे, व्हिडिओला व्हिडिओ सारखा.
कसं माहिती का मित्रांनो, एक काम खूप चांगलं झालंय. कमीत कमी आता 7-8 दिवस पहिले मला तोंड आलेलं, म्हणजे मला तिखट खाता येत नव्हतं, पण आज माझ्या बायकोने जे जेवण बनवलंय ना, ते जेवण मी पोटभर खाऊ शकतो, मनभर खाऊ शकतो, कारण की माझं तोंड गेलंय आणि माझं तोंड खूप चांगलं झालंय. आणि लोक तुम्हाला बोलत असेल का तोंड आल्यावर हे खावा, ते खावा, ही क्रीम लावा, ती क्रीम लावा. मी तुम्हाला बोलतो तुम्ही काही करू नका, तुम्ही तिखट खाण्याचा प्रयत्न करा. आणि आपण जसं आपला साधा पानवाला असतो, त्या पानवाल्याकडनं त्याला त्याला सांगायचं, भाई मला तोंड आलंय, तसं मला एक पान बनवून दे. मग तो तुम्हाला जास्त कत्था लावलेला पान देतो ना, ते दोन पान खावा तुम्ही, 1-2 टाइम खावा दोन पान, तुमचं तोंड अख्खं निघून जाणार आणि तुम्हाला तोंड म्हणजे असं होणार वाटणारच नाही का बाबा माझं तोंड आलेलं मला करून, म्हणजे नॉर्मल पहिल्यासारखं होऊन जाणार तुमचं तोंड.
ते आता झाकण नाही ना, तर आता ते उडणार.
होईल ना, छान होईल ना भाजी? हो होणार ना, का नाही होणार? आपण एवढी मेहनत करतोय, एवढं काय काय करतोय. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, गणपती बाप्पांचा आज पुण्याचं जेवण बनतंय आणि आमची खूप मेहनत चालली आहे याच्या मागं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आमचा सकाळपासून उपास आहे. मी तर काय खाल्लं नाही. मी काही खाल्लं नाही. खाऊ टाका मला. आता बटाटे येतात आहे भाजीमध्ये. हळू हळू. आता वांगी जातात वांगी. आपण काही जेवणाचा अंदाज वगैरे घेतलेला नाहीये, आपण आपल्या अंदाजाने टाकले असं किती पण, त्यामुळे काही जेवणाचा अंदाज 1 किलो 2 किलो असं काही नाही. फक्त ही भाजी आहे ती माझी 1.5 किलोची कमीत कमी नाही का हे आहे.
शेंगदाण्याचा कूट टाकल्याशिवाय खात नाही कुठली भाजी, त्यामुळं हा शेंगदाण्याचा कूट.
हे दाखवू का दाखवू?
थांब थांब थांब, आता नाही, पाणी टाकायचं अजून शिजायला. कशी झाली? छान झाली ना? पातळ नाही झाली ना जास्त? थोडंसं पाणी, हो पाणी टाकायचं शिजायला.
पातळ कर, ती खूप घट्ट आहे.
आणते मी पाणी.
बस झालं मग जास्त.
हा, ह्याच्यामध्ये बाथरूम मध्ये टाक. ते राहू दे, ते राहू दे.
पाणी.
आता हे अर्धा कप पाणी
आपलं नॉर्मल पाणी असतं तेच पाणी नळातलं.
आणि आता ही भाजी शिजून थोडीशी आटेल पूर्ण. आता हिला फुल गॅसवर करा गणेश, पूर्ण फुल गॅस. आर्यन टाक याच्यावर.
ए.
थांब एक मिनिट.
फॉर्च्यूनचाच माल आणायला चाललो होतो आज.
तेल हे होऊ द्या, थांबा जरा. डाळीचं वाटण करून घेतले, डाळीचं फोडणी द्यायला चालू करूया.
तुझं झाकण ठेव ना, केळी उघडीच ठेवले.
हा, असू दे.
आता हे जिरं.
दाखव चांगलं.
चव घे, नंतर खा डाळ. डाळ खा आणि मग मला सांग. काय अरे अक्षर.
नमक.
हे मीठ.
मसाला कुठला पाहिजे?
तो बघ तिथं धनिया पावडर मसाला आहे ना तो.
कमीच टाक मीठ.
अक्षर हे हा.
लागेल असं घे.
हा कसला मसाला आहे?
धना पावडर.
भाजीत मीठ टाकलंस का?
टाकलंय, थोडंसं वरून टाकायला लागणार. अरे अक्षर, वरती धना पावडर आहे ते अजून घे. एक अख्खा मोठा डब्बा आहे बघ धना पावडरचा.
स्टीलचा आहे का?
हा, नाही नाही.
हळू.
डाळ भरपूर मस्त होईल घट्ट.
हा, लागली भिंतीची वाट लावून टाकली.
पाणी टाक. पाणी टाकायची गरज नाही पडणार जास्त.
थोडस पाणी घे त्याच्यात.
ह्याच्यामध्ये आता पाणी टाकून आण. हे बघ, हे बघ, ह्याच्यात टाकून आण ह्याच्यात.
नाही घे.
ते घे, ते पाणी घे ना, ते ते ते
हे घे ना.
हे तीर्थमध्ये केळी टाकलेत ना का बरं का प्रसादीमध्ये?
तांदूळ नेऊ का इकडनं?
हा नाही ना, मला चांगला आहे.
आणि ह्याच्यावर ठेव.
ते जरा झाडून द्यायला लागेल इकडचं.
सर्वांची
बाकीच्या ठेव तिकडे.
ओटी पर घ्यायचं.
ह्याच्यातच ना?
इथली ओटी आहेच ना?
हा.
हा, त्याला म्हणतात पदर, हिला म्हणतात ओटी.
हा हा.
थांब जरा.
हरे राम.
दोघांचा पण काढलास ना?
टोपी.
टोपी पण तिथं कॉर्नरला आहे, काकांना पण दे.
हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हे बघ.
हा.
गणेश उठले गेली.
हा.
मागे साडी पाहिजे आई, साडी सांभाळ बाई तुझे.
साडी सांभाळ रेश्मा.
इथं 12 लाखाच्या 12 होतील. हे लक्ष दे बाबा पाठीमागे लक्ष.
पहिलं साडीकडे लक्ष.
माईक नाही लावला? माईक
1946 क्रोधानाम मम चंद्र राशी कुंभ.
चिंटीला बोल, चिंटीला बोल.
नाही गेले कुठे?
बाळा तुझं नाव काय पूर्ण?
गणेश पांचाळ.
अच्छा, आणि गोत्र काय माहिती आहे?
नाही काका.
अच्छा, कश्यप तुमचं गोत्र. कश्यप गोत्र उत्पन्न येऊन विशिष्ट आहे म्हणायचं. मम आत्मनः श्रुती स्मृती श्रुती स्मृती मुती नाही
मम आत्मनः श्रुती स्मृती श्रुती स्मृती
स्मृती.
स्मृती स्मृती श्रुती स्मृती पुराणोक्त पुराणोक्त
मम्मा, चिंटीला माईक लावायला सांग ना.
पुरा पुराणो.
पुराणा पुराणो
रेश्मा पसारा आवरायचा राहू दे, तू भांडी घास.
परत बोल.
ठीक आहे, मीच म्हणतो आता ते व्यवस्थित म्हणायचं. मम मी म्हणतो आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फुलं आत्मा कोणाचं दिवा आरती फिरवायला आरती घरामध्ये फिरवायला,
मम
देवाला.
घरात देवाला दाखव ना. आता घरात फिरून येणार, देवाला दाखवा.
थांबा थोडा वेळ. देवाला आरती दाखवा, सगळ्याला आरती द्या.
हा, घरात पण फिरून ये, तुमच्या देवाला दाखवा आणि घरात फिरून या.
इथं देवाला दाखवा, बाप्पाला दाखवा.
पण बाप्पाला दाखव.
हळू हळू सांभाळून.
हा, असू दे, असू दे, गेले तिकडे तर असते बरोबर. आपली आजच जागा आहे, आजच जागा, गडबड नाही करायची.
ए देवाला,
हे आता
देवाला देवाला दाखव पहिला.
माईक बंद कर.
हो हो, दाखवते, 2 मिनिटं.
सावकाश सावकाश ए ए
हे घे मम्मा, देवाऱ्याला दाखव.
तू दोघं जायचं
जा ए
आम्ही दोघं
का इथं?
तुम्ही जा, तुम्ही दोघं जा ना, या कोणाला तरी.
जाऊ.
आम्ही जाऊ.
हा जा, देवा दाखव फिरून या.
आरती करूया. बसा तुम्ही इकडे.
आधी देवाला दाखव मग.
देवाला बसा तुम्ही, तुम्ही बसा इकडे.
बसा
हो.
बसा बसा आता खाली बसा. थोडा वेळ झाला.
ते पान घ्यायला तिकडचं आहे ना पान, त्याला कसं ते करते घे ना पात्र बसायला त्याला. बस आराम वाटणार बस बिंदास तुला आता बाहेर कसं काय दिसल्या बरं आहे का? थोडा त्रास झाला तुला?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, माझ्या साडीवर.
एकच कपडा.
हा कसला भाव रे तू माझा?
तिला दयामाया असली. आता गणपतीचं भीतर टाकते. हे सत्यनारायणा, बाबा हिला भावजाई आण, म्हणजे हिला गणपती येतो येईल इथं, तिला तिला पाठवीन बाबा.
काकी गेली.
मस्त काय का तू म्हणजे असं कर.
काढला काढला. बघ दीदी अशी सगळं.
तेव्हा गणपती.
दीदी बस. व्हिडिओ काढायला आले बोलली बोलली.
बरं जाऊ दे, काजल दीदी छत्री घेऊन.
हे डोळे बंद करा रे.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
परी.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. राहतंय माझं मध्ये मध्येच. हा, या या.
ती गोली आहे बाई. बाई, तू वेडी आहे. तुला कोण आवडतो? हे तुला हे आवडतो?
तर ब्लॉग आपला आता इथेच एंड करूया आपण. नवीनच आहोत आम्ही पण, आम्हाला पण म्हणजे एवढं अजून काही जमत नाही, तरी पण सांभाळून घ्या, हळूहळू जमेल. आम्ही सध्या फक्त क्लिप घेतोय आणि आपली एक आठवण म्हणून आम्ही यूट्यूबला टाकत आहोत. ठीक आहे, तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आजचा दिवस खरंच खूप छान झाला. उद्या विसर्जन आहे बाप्पाचं, तर आता जो नेक्स्ट ब्लॉग येणार आहे तो विसर्जनचा ब्लॉग असेल, लवकरच अपलोड करू.
आणि विसर्जनचा, तोही आम्ही ब्लॉग अपलोड करू. आणि एडिट तर आम्ही स्वतःच करतो, म्हणून जेवढं आम्हाला एडिट करता येतं तेवढं आम्ही एडिट करतो. आणि आम्ही.